मी प्रसन्न जोशी, आपण पाहताय mudda loksabhecha Pudhari न्यूजवर. या लोकसभा निवडणुका आता संपत आलेल्या आहेत, निकालाची सगळ्यांना आता अपेक्षा आहे. दोन आणखी महत्त्वाचे टप्पे राहिलेले आहेत, त्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय mudda loksabhecha. काल महाराष्ट्राच्या अकरा लोकसभा मतदारसंघांमध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडलं. यावेळी पहिल्या दोन टप्प्यांच्या तुलनेत मतदानाचा टक्का वाढला, मात्र मागच्या लोकसभेच्या तुलनेत टक्का घसरलाय हेही खरं. त्यातही धक्कादायक बाब म्हणजे महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलेल्या नणंद सुप्रिया सुळे विरुद्ध भाऊजाई सुनेत्रा पवार असा सामना रंगलेल्या बारामतीत टक्का घसरल्याचं पाहायला मिळालंय. पुढारी न्यूजनं या अकरा मतदारसंघातील मतदानाच्या टक्केवारीचा आणि ती घसरण्यामागच्या कारणांचा आढावा घेतलाय. कोल्हापुरात सर्वाधिक झालंय तर बारामतीत सर्वात कमी झालेलं आहे. बारामतीत शरद पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी असा संघर्ष रंगला. एकीकडे विद्यमान खासदार नणंद सुप्रिया सुळे विरोधात भावजय सुनेत्रा पवार असं चित्र बारामतीकरांसह सर्वांनीच पाहिलं. त्यामुळे प्रतिष्ठेची झालेली ही निवडणूक होती. दुभंगलेल्या पवार कुटुंबियांनी एकमेकांवर टीका केल्या. मतदानाच्या दिवशी सुप्रिया सुळे अजित पवारांच्या घरी जाऊन त्यांच्या मातोश्रींना म्हणजे अजित सुप्रियाताईंच्या सुप्रिया सुळेंच्या काकूंना त्या भेटल्या. याशिवाय कधी मूळचे पवार कोण, बाहेरचे पवार कोण, डीएनएतले पवार कोणते, याही गोष्टींच्या टीका टिप्पण्या झाल्या आणि हे ऐकण्यासाठी प्रचार सभांमध्ये गर्दी सुद्धा जमली, मात्र जल्लोष मतदानात दिसला नाही. असं का घडलं? का बारामतीकरांनी ताईला किंवा वहिनी साहेबांना मत दिलं नाही, याचा आढावा घेऊया. आपल्यासोबत आहेत सुहास जगताप, दैनिक पुढारीचे सहसंपादक, पुणे आवृत्तीचे सहसंपादक आपल्यासोबत आहेत. सुहासजी, सांगा बारामतीच्या बाबतीतलं वारं नेमकं आताचं कसं आहे आणि जेवढा उत्साह वादामध्ये दिसला तेवढा मतदानात का नसला दिसा का दिसला नसावा?
हा बार बारामती लोकसभेची ही निवडणूक वादविवाद आणि अनेक कारणांनी गाजली. देशभर त्याचा प्रचार झाला, परंतु मतदारांमध्ये पहिल्यापासूनच या निवडणुकीबद्दल नि निरुत्साह जाणवत होता. कारण कोपरा सभांना मिळणारा अल्प प्रतिसाद आणि मोठ्या सभांना गर्दी जमवण्यासाठी जे नाकीनऊ आलं होतं नेत्यांना, त्याच्यावरूनच हे कळत होतं. दुसरं म्हणजे महायुतीमध्ये जे तीन पक्षांचे जे समन्वय होता तो समन्वय नीट राखला गेला नाही. परत संपूर्ण मतदारसंघामध्ये पाणी टंचाईचा एक फार मोठा प्रश्न सध्या निर्माण झालेला होता, त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. शेती, दुग्ध व्यवसाय अडचणीत आलेला आहे आणि त्याबरोबरच गावागावात वाडी वस्तीवर जो मतदार असतो त्याच्यावर या निवडणुकीमध्ये दोन्ही बाजूकडून प्रचंड दबाव होता आणि त्या दबावामुळं शेवटपर्यंत तो मतदार बाहेर पडू शकला नाही.
हो हम्म हम्म
परंतु यामध्ये एक दुसरं वैशिष्ट्य आहे, ज्यामध्ये जरी कमी मतदान झालेलं असलं तरी खडकवासला मतदारसंघात त्यातही कमी मतदान झालेलं आहे.
हो हो
म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघांची जर आपण तुलना केली तर खडकवासल्यात अवघं पन्नास टक्के मतदान झालेलं आहे आणि या सहा महिने सर्वात जास्त मतदान हे बारामती लो विधानसभा मतदारसंघात झाले, ते सत्तर टक्के झालेलं आहे.
हम्म. हो. हम्म.
परंतु ते सुद्धा मागच्या वेळेपेक्षा कमी झालेलं आहे.
हो.
मागच्या वेळेला ते त्र्याहत्तर टक्के मतदान झालं होतं, आता ह्या वेळेला ते एकोणसत्तर टक्के एकोणसत्तर पॉईंट काहीतरी असं ते मतदान झालेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे बारामतीतही मतदानाबद्दल उत्साह नव्हता.
हम्म.
याचं प्रमुख कारण असं होतं की मतदार हे दबावाखाली होते, मतदार त्यामुळे बाहेर पडले नाहीत आणि तीव्र उन्हाचा आणि शेती, दुग्ध व्यवसाय आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी अडचणीत आलेल्या असल्यामुळं प्रचाराच्या काळातच हे जाणवत होतं की मतदारांमध्ये काही फारसा उत्साह नाहीये.
हम्म. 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 हम्म.
नेते, त्यांच्या होणाऱ्या सभा, प्रचाराची एकंदर जोरदारपणे राबवलेली गेली यंत्रणा, त्यामुळे ते एक चित्र निर्माण झालं होतं.
बरं. हम्म. बरं.
परंतु जी हाय व्होल्टेज लढत म्हणून जी ही बारामतीची लढत गाजली त्याच्यामध्ये मतदारांमध्ये फारसा उत्साह प्रचार काळामध्ये सुद्धा
पण मग सुहासजी, या पार्श्वभूमीवर, या कमी मतदानाच्या पार्श्वभूमीवर वारं कुणाच्या बाजूने आहे? थिन मार्जिनने जो कोणी विजेता विजेता होईल तो लाखाभराचं तरी मार्जिन राखू शकेल का? आणि वारं कुणाच्या बाजूने असं वाटतं?
वार नाही नाही लाख नाही लाखाभराचं मार्जिन तर ते आता कुणीच उमेदवार राखू शकणार नाही. ह्याच्यात एक विचार करण्याची गोष्ट आहे की महायुतीला जो अतिशय पोषक असा विधानसभा मतदारसंघ होता खडकवासला, तिथं सगळ्यात कमी मतदान झालेलं आहे आणि दौ इंदापूरमध्ये तीन नंबरचं मतदान झालेलं आहे.
हो. हम्म. हम्म.
इंदापूरमध्ये साधारणतः इंदापूरमध्ये एक सदुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे.
बरं.
इंदापूर, दौंड या मतदारसंघांवर हे अवलंबून आहे आणि बारामतीमध्ये जे सत्तर टक्के मतदान झालेलं आहे ते कुणी घडवून आणलेलं आहे आणि त्या ते त्याचा कल कुणाकडे राहील यावर या लढतीचं चित्र स्पष्ट होईल आणि कुणाला कुणीही एक लाखाच्या मतांच्या फरकाने विजय होणार नाही.
हम्म. हो. बरं बरं बरं. बरं.
पंचवीस ते तीस हजारामध्ये ही लढत, ह्या लढतीचा निकाल लागलेला असेल.
म्हणजे सुहासजी, बारामतीच्या इतिहासातली ही निवडणूक असेल की जिकडे पंचवीस तीस तुम्ही हजार सांगताय, काही जण पन्नास हजारापर्यंत म्हणताय, पण इतका कमी, शेवटचं इतका कमी डिफरन्स उरला होता तो जानकर विरुद्ध सुप्रिया सुळे साठ हजाराच्या फरकानं, साठ पासष्टच्या हजाराच्या फरकानं सुप्रिया सुळे निवडून आल्या होत्या. धन्यवाद सुहासजी तुम्ही दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तिथे कोकणात रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचं मतदान पार पडलं. यावेळी रायगडमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक दहा टक्के आणि रत्नागिरी सिंधुदुर्गात एकोणपन्न एकोणसाठ पूर्णांक तेवीस टक्के मतदान झालं, जे मागच्या लोकसभेच्या तुलनेत सुमारे तीन टक्क्यांनी कमी आहे. महायुतीचे उमेदवार नारायण राणे विरुद्ध मविआकडून विद्यमान खासदार विनायक राऊत अशी लढत होती. महायुतीच्या प्रचारासाठी मनसे रिंगणात उतरली होती. मतदारांना मतदान केंद्रापर्यंत येण्याची मनधरणी करण्यात सगळेच अपयशी ठरले का? कोकणवासीय मधल्या काळात जो शिमगा झाला किंवा प्रकल्पाच्या निमित्तानं कोकणात प्रदूषणकारी प्रकल्पांच्या बाबतीत कुठलाच पक्ष हा एका भूमिकेवर नाहीये, याच्यातला जो संभ्रम तयार झाला त्यामुळे कोकणवासियांनी मतदानाच्या बाबतीत उदासीनता दाखवली का हे विचारावं लागेल. विकास गावकर यांच्याकडे आपण जाऊयात, त्यांच्याकडनं आपण दोन्ही मतदारसंघांबद्दल विचारणार आहोत. पहिल्यांदा अर्थातच रत्नागिरी सिंधुदुर्गबद्दल. विकासजी, आम्हाला सांगा, रत्नागिरी सिंधुदुर्गातल्या गजाली काय आहेत, मार्जिन किती असेल आणि जे सांगत होते नारायण राणे की यावेळेचा विकास, यावेळेचा त्यांचा विजय त्यांचाच आहे, तो कितपत आश्वासकारक आश्वस्त करणारा वाटतो हे विधान?
नक्कीच प्रसन्न सर, जर एकूणच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर म्हणजे प्रामुख्याने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर जर विचार केला तर यावेळेला चौदा लाख पन्नास हजार मतदार होते, त्यापैकी नऊ लाख सात हजार मतदारांनी ते मतदान केलेलं आहे. जर बघितलं तर साठ टक्क्याच्या आसपास हे मतदान झालेलं आहे आणि जर बघितलं तर मतदानाची टक्केवारी जी गेल्या वर्षी होती त्याच्यामध्ये एक दोन टक्क्यानेच वाढ झालेली आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर गेल्या जर पंधरा वीस दिवसाचा प्रचाराचा जर कौल हे बघितलं तर दीपक केसरकर असतील, उदय सामंत असतील, रवींद्र चव्हाण असतील, हे मंत्री आहेत मंत्रिमंडळातील आणि त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळलेली होती. विशेषतः रत्नागिरीची धुरा होती ती रवींद्र चव्हाण आणि उदय सामंत सांभाळत होते, तर इकडे सिंधुदुर्गची जी धुरा आहे ती स्वतः नारायण राणे आणि दीपक केसरकर सांभाळत होते.
हम्म
एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि सहा विधानसभा मतदारसंघापैकी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा पूर्वी दीपक केसरकर यांचा बालेकिल्ला समजला जात होता, तर याबाजूला कणकवलीचा मतदारसंघ आहे तो नितेश राणेंचा बालेकिल्ला समजला जात होता आणि मालवण कुडामध्ये वैभव नाईक यांनी यापूर्वी नारायण राणे यांना धूळ चाललेली चारलेली होती.
हम्म हो
त्यामुळे सिंधुदुर्गमध्ये किती मताधिक्य मिळणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे मताधिक्य मिळेल असं सांगितलं जाते प्रसन्न सर की रत्नागिरीमध्ये अगदी काटेकी टक्कर होती.
हो हम्म
रत्नागिरी लोकसभा रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी उदय सामंत आहेत, तर इकडे चिपळूण आहे आणि इकडे राजापूर आहे.
हम्म
राजापूरमध्ये बघितलं तर रिफायनरीचा प्रश्न मोठ्या अगदी चर्चेला जात होता, रिफायनरीचीच संपूर्ण भागात चर्चा होत होती रिफायनरीची, त्यामुळे रिफायनरीचे समर्थक आहेत की विरोधक आहेत ते कशा पद्धतीचा कौल देतात.
बरं बरं
आणि एकूणच जर बघितलं तर प्रसन्न सर हे जे मार्जिन आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील जो कोणी उमेदवार विजयी होईल तो पन्नास ते साठ हजार मताधिक्याने विजयी होईल असं सांगितलं जातं.
हो हम्म हम्म
जरी राणे किंवा विनायक राऊत अडीच लाखाचा मताधिक्याची दावी करत असले तरी पन्नास
मला मला इकडे विकास दोन प्रश्न विचारायचे आहेत तुम्हाला, मला दोन प्रश्न विचारायचे आहेत. भाजप या निमित्तानं पहिल्यांदा एवढ्या भक्कमपणे उभी राहते तळ कोकणामध्ये कमळाच्या दृष्टीने. कमळावरती बटन दाबण्याची सवय तशी कोकणवासियांना नाहीये, ती या निमित्तानं बघायला मिळेल का चिन्ह म्हणून, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, किरण सामंतांची नाराजी असेल, दुसरीकडे शिवसेनेचं इकडे त्या अर्थानं धनुष्यबाण सुद्धा नाही आहे. शेवटी नारायण राणे जरी असले तरी, महायुती जरी असली तरी शेवटी शिवसेनेचा धनुष्यबाण दिसत नाहीये. या ज्या काही इमोशनल फॅक्टर्स असतात त्याचा परिणाम होईल तिथे?
नक्कीच प्रसन्न सर, हे दोन मुद्दे प्रकर्षाने इथे पाहायला मिळाले. सगळ्यात महत्त्वाचं जसं तुम्ही म्हटलात तर इथल्या कोकणातल्या मतदारांना धनुष्यबाण हे अगदी घराघरात पोहोचलेलं होतं, त्यामुळे यावेळेला प्रथमच धनुष्यबाण नव्हतं, त्यामुळे काही अंशी मतदार होते ते गोंधळलेल्या अवस्थेत होते.
हम्म.
मात्र जर बघितलं तर विनायक राऊतांची उमेदवारी आहे ती बऱ्याच दिवसापूर्वी जाहीर झाली होती. अगदी फेब्रुवारीपासून विनायक राऊतांनी आपलं जे निशाणी आहे ते घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता.
हम्म.
दुसऱ्या बाजूला जर कमळ बघितलं तर कमळाच्या चिन्हावर प्रथमच निवडणूक लढवली गेली. त्यामुळे जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकर्ता आहे तो हिरिरीने काम करत होता.
हो.
मगाशी तुम्ही जसं म्हटलं तसं किरण सामंत यांची नाराजी, म्हणजे अगदी किरण सामंतांचं सकाळपासून not reachable होतं आणि संध्याकाळी अचानक येणं, कुठेतरी हा संदेश त्यांना नेमका काय द्यायचा होता?
हो.
किरण सामंत का not reachable होते?
हो.
जर ते ते म्हणतात की माझं माझा तांत्रिक बिघाड होता, तर ते सकाळपासून का, म्हणजे तांत्रिक बिघाड हा मोबाईलमधला होऊ शकतो, ते स्वतः उपस्थित राहू शकले असते, मात्र ते संध्याकाळी जर बघितलं तर साडेपाच वाजता सर उपस्थित राहिले, त्यामुळे दिवसभर ते का नव्हते.
हो. खरंय. हम्म.
त्यामुळे रत्नागिरीत एकूणच जर बघितलं तर किरण सामंत यांच्या अनुपस्थितीचा मोठा जो चर्चा झाली आणि त्याचा फटका नेमका कोणाला बसणार.
बरं.
अगदी जर बघितलं तर वैभव नाईक यांनी हा मुद्दा अगदी त्या दिवशी सुद्धा उपस्थित केला होता, आदल्या दिवशी सुद्धा उपस्थित केला.
हम्म. बरं. नक्कीच.
त्याचबरोबर सर्व आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये अशा पद्धतीचे पैसे वाटप होत आहेत, अशा पद्धतीचा मुद्दा होता तो वैभव नाईक यांनी उपस्थित केला होता आणि त्यामुळे सुद्धा कुठेतरी जे मतदार असतात त्यांच्यामध्ये कुठेतरी चलबिचल झालेली दिसत होती, कारण मला दोन हजार का, मला पाचशे का, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा ऐकू येत होती.
हम्म. बरं. हो.
सर.
बरं, अर्थात या सगळ्या घडामोडींचा परिणाम होतो आणि कशावरही म्हणजे तिकडे रत्नागिरीमध्ये तर दोन आडनावाच्या समान आडनावाच्या व्यक्तींमुळे माणूस हरलेला आहे हे मागच्या निवडणुकीत बघायला मिळालेलं आहे. धन्यवाद विकास गावकर तुम्ही दिलेल्या या सगळ्या विश्लेषणासाठी. दक्षिण महाराष्ट्रात जाऊया, तिथे सोलापुरात काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते यांच्यात हाय व्होल्टेज लढत आपण पाहत होतो. माढ्यामध्ये भाजपचे रणजित निंबाळकरांची लढत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांशी झाली. बऱ्याच घडामोडी नाराजी नाट्यानंतर ही लढत ठरली होती, मात्र दोन्हीकडे जवळपास एक दोन टक्क्यांनी मतदानात घटच पाहायला मिळाली. संजय पाठक आपल्यासोबत आहेत, राजकीय विश्लेषक, त्यांच्याकडे आपण जाऊयात. संजयजी, आपण माढ्यापासून सुरुवात करूयात. पहिल्या दिवसापासून, निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळापासून महादेव जानकर लढायला येत आहेत का, पुढे दरवेळी सगळ्या झालेल्या घडामोडी, त्याच्यानंतर मोहिते पाटलांनी बदललेली साईड, त्यानंतर अभिजित पाटलांच्या बाबतीत काय झालं ते सुद्धा आपण बघितलं. या सगळ्या सर्वाधिक उत्कंठावर्धक घडलेल्या या घडामोडींच्या नंतर आता तुम्हाला काय वाटतंय, कल काय आहे जो कौल ठरू शकेल?
निवडणूक आहे बाबा, पण जिंकणार भाजप वाटत होतं, अशी वाटणारी एक हाती वाटणारी निवडणूक आता मात्र चुरशीची झाली शेवटच्या टप्प्यामध्ये. आणि याच्यामध्ये शरद पवारांनी घेतलेला एक स्टँड किंवा मोहिते पाटलांनी बदललेली स्वतःची बाजू, हा दोन मोठे फॅक्टर भाजपला जड गेले, हे मान्यच करावं लागेल.
हम्म
आणि त्याच्याचबरोबर तिथले माढा तालुक्यातले, माळशिरस तालुक्यातले मोठे दोन नंबरचे जे नेते होते, मोठे नेते जानकर असतील, नारायण पाटील असतील, यांना फोडण्यामध्ये मोहिते पाटलांना यश आलं.
हम्म.
आणि इथंच मोहिते पाटलांनी अर्धी लढाई जिंकली.
हम्म.
मोहिते पाटील हा केवळ गट नाही, तर मोहिते पाटील हा सोलापूर जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग यासाठी मोहिते पाटील हा विचार आहे, हे या निमित्तानं सिद्ध झालं.
बरं. हो. बरं संजयजी, थोडा आवाजात आपल्या अडचण पण येते, कदाचित टेक्निकल क्लॅरिटी नसेल त्याच्यामुळे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या विश्लेषणासाठी. तिथे मराठवाड्यामध्ये धाराशिव आणि लातूरमध्ये आपल्याला लढत पाहायला मिळाली. धाराशिव लोकसभेत ठाकरेंच्या शिवसेनेकडून ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील अशी लढत आहे. या मतदारसंघात पाटसावंगी मतदान केंद्रासमोर झालेल्या तरुणाच्या हत्येमुळे परिसरात तणावही निर्माण झाला होता. त्याचा राजकारणाशी संबंधही जोडला जात होता. दुसरीकडे लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे शिवाजी काळगे असा सामना झाला. दोन्ही मतदारसंघात सुमारे दोन टक्क्यांनी मतदानात घट झाली आहे. शहाजी पवार आहेत आपल्यासोबत, ज्यांच्याकडे आपण दोन्ही लातूर आणि धाराशिवबद्दल विचारणार आहोत. लातूरपासून सुरुवात करूयात. शहाजी पवारजी, आम्हाला बेसिकली पहिल्यांदा लातूरबद्दल सांगा, काय चित्र वाटतंय इथे?
लातूरमध्ये तुल्यबळ लढत झालेली आहे.
हम्म.
प्रारंभी असं वाटायचं की हा ही एकतर्फी होईल, भाजपच्या बाजूने होईल, परंतु नंतर इथल्या काँग्रेसच्या नेतृत्वानं डॉक्टर शिवाजी काळगेच्या रूपामध्ये एक नवखा उमेदवार दिला आणि त्यांचा आणि प्रचारामध्ये सुद्धा प्रारंभीपासूनच त्यांनी आघाडी घेतली आणि त्याच्यामुळे हा लढा जो आहे अतिशय अटीतटीचा आणि तुल्यबळ झाला.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं हां की सुधाकर शृंगारे हे सामा जनसामान्यामध्ये सर्वांमध्ये एक परिचित चेहरा, निष्प्रह आणि विनम्र चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि त्यांनी वेगवेगळ्या रेल्वे इथं सुरू केल्या, अनेक विकास कामं केली, अटल भूजल योजनेमध्ये जिल्हा आला, कोरोना काळामध्ये त्यांचं योगदान मोठं होतं आणि अशा अनेक जमीच्या बाजू त्यांच्या आहेत आणि त्याच्यामुळं लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली म्हणजे चांगला भाव आहे.
बरं बरं. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर हेच फिरून पण नंतरच्या काळामध्ये डॉक्टर शिवाजी काळगेमध्ये आले आणि याच्यामध्ये सतत आता दोन दोन टर्मला भाजप इथं निवडून आलेला आहे, पण यावेळेस मात्र काँग्रेसनं खूप जोर लावलेला आहे आणि त्याच्यामुळं काटेकी टक्कर आहे आणि विकासाच्या बाजूत शेतकऱ्याचे प्रश्न असतील, सोयाबीनचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर आपला रेल्वे संबंधीचा असेल, मराठा आरक्षण असेल, असे बा अशा ज्या बाजू आहेत त्या ह्या बाजू निर्णायक याच्यामध्ये ठरणार आहेत.
हम्म. हम्म. बरं बरं. हो. बरं. आणि एक अगदी थोडक्यात धाराशिवबद्दल सुद्धा धाराशिवबद्दल सुद्धा खास करून तिकडे अर्चना पाटील यांच्या यांनी अचानक त्यासमोर आल्यानंतर कसं वाटतं तुम्हाला?
आणि विशेष म्हणजे
पुन्हा एकदा विद्यमान खासदारांना संधी मिळेल का ओमराजेंना?
जर परिस्थिती पाहिली तर तिथेही लातूरसारखी तुल्यबळ लढत होत आहे आणि ओमराजे आज जे चेहरा आहे तो जनसामान्यामध्ये जास्त फिरलेले, अनेक रेल्वेचं सर्वेक्षण त्यांच्या काळात झालेलं आहे, त्याच्यानंतर पुन्हा मेडिकल कॉलेज त्यांनी आणलेलं आहे आणि हे करत असताना त्याच वेळेस राणा जगजित सिंह पाटलांनी सुद्धा राणा पाटलांनी सुद्धा जरी त्यांच्या काळामध्ये मेडिकलला मंजुरी मंजुरी त्यांच्याच काळामध्ये मिळाली आणि अनेक त्यांनी सर्वेक्षण सुद्धा रेल्वेचं त्यांच्याच काळामध्ये हे झालं, म्हणजे मंजुरी त्यांच्या त्याला त्याला मिळाली.
बरं बरं बरं
त्याच्यामुळे ह्या जमेच्या बाजू आहेत, दोघांची तुल्यबळ लढत आहे आणि मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे या ठिकाणी सुद्धा निर्णायक राहणार आहे.
अर्थात हम्म हे खरं आहे. धाराशिव असेल, खास करून धाराशिव असेल, तिथे मराठा आरक्षण किंवा एकूण भावनिक राजकारणाचा फार महत्त्वाचा भाग असतो, भूमिका असते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या विश्लेषणासाठी. इंडिया आघाडीचं शिष्टमंडळ राष्ट्रपतींना भेटणार असेही राऊत म्हणाले. नगरमध्ये संजय राऊतांनी ही माहिती दिली आहे.
एखाद दीड टक्का वाढतो. आज संध्याकाळी मतदान संपल्यावर जे आकडे येतात, मग संपूर्ण गोळाबेरीज होईपर्यंत चोवीस तासात साधारण एक दीड टक्क्याचा फरक आतापर्यंत झालेला आहे. पण दहा टक्के बारा टक्के जे वाढत आहेत ह्यामुळेच लोकांचा संशय निवडणूक आयोग ई व्ही एमवरती आहे. उद्या माझ्या माहितीप्रमाणे उद्या इंडिया आघाडीतले जे सर्व घटक पक्ष आहेत त्यांचं एक शिष्टमंडळ या संदर्भात हा जो घोटाळा आहे मतांच्या टक्केवारीचा, त्या संदर्भात उद्या एक शिष्टमंडळ राष्ट्रपतींना भेटत आहे इंडिया आघाडीचं. उद्या दुपारी वेळ दिली आहे राष्ट्रपतींनी.
कोल्हापुरात शाहू छत्रपती विरुद्ध महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार संजय मंडलिक असा थेट सामना आहे. अत्यंत चुरशीची लढत रंगताना दिसत होती. अगदी छत्रपती विद्यमान छत्रपती शाहू महाराज यांच्या पूर्वजांपर्यंत, यांच्या वारशापर्यंत, जैविक वारशापर्यंत हा सगळा विषय गेला होता आणि त्यामुळे भावनिक वातावरण सुद्धा मोठं तयार झालं होतं. त्या पार्श्वभूमीवर इतर मतदारांच्या तुलनेत कोल्हापुरात सर्वाधिक मतदान झालंय. शेजारच्या हातकणंगलेमध्ये दोन टक्क्यांनी मतदानात घट झाली आहे. सर्वाधिक मतदानाचा विक्रम तिसऱ्या टप्प्यात कोल्हापूरच्या नावावर नोंदवला गेला आहे. मात्र मतदानात अपेक्षित वाढ नाही हे मात्र तितकंच खरं. स्वप्नील पाटील प्रतिनिधी आपले आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, इतका जोरदार प्रचार झाला, स्वतः महाराजांनाच उतरवण्यात आलं निवडणुकीला, मात्र त्याचवेळी संजय मंडलिकांकडनं दावा करण्यात आला, खरे महाराजांचा वारसदार कोण, राजवाडा उभा राहणार आहे का तुमच्या मागे, दरवेळी फोन उचलणार आहेत का महाराज तुमचे? काय वातावरण वाटतंय आता मतदान झाल्यावर?
नक्कीच याच मुद्द्यावरती कोल्हापूरची निवडणूक झाली आणि त्याच्या त्यामुळेच कोल्हापूर जे छत्रपती शाहू महाराज आहेत त्यांच्या पारड्यामध्ये कुठेतरी आता मतदारांचं जास्त ओढा असल्याचं पाहावयास मिळतं. कारण की जेव्हा शाहू महाराजांच्या वंशावळीपर्यंत हे मतदान जे प्रश्न उपस्थित केले गेले होते त्यामुळेच ते प्रश्न आता कोल्हापूरचा जो मुद्दा होता तो फिरला होता. तर त्यानंतर आपण जर इतर हातकणंगलेचा विचार केला तर इचलकरंजीचा पाणी प्रश्न आहे, त्या मुद्द्यावरती इचलकरंजीची निवडणूक झाली आणि सांगलीचा देखील असाच मुद्दा आहे.
हम्म.
सांगलीचे जे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न आहेत, या मुद्द्यावरती सांगलीची निवडणूक झाली.
हम्म.
आपण कोल्हापूर, हातकणंगले, सांगली याचा विचार केला तर या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये कोल्हापूरमध्ये सर्वाधिक मतदान झालं, जवळपास एकाहत्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे.
बरं.
त्याच्या खालोखाल हातकणंगलेत झालेलं आहे, एकोणसत्तरच्या टक्के आसपास, अडुसष्ट टक्केच्या आसपास इथलं मतदान झालेलं आहे. तर सांगलीचं जर बघितलं तर एकसष्ट टक्केच्या आसपास मतदान झालेलं आहे.
हम्म. हम्म.
कोल्हापूरमध्ये प्रामुख्याने छत्रपती शाहू महाराज आणि संजय मंडलिक यांच्यामध्ये चुरस आपल्याला पाहावयास मिळालेली आहे.
हम्म.
त्यानंतर हातकणंगलेमध्ये तिहेरी निवडणूक होताना आपल्याला पाहावयास मिळालं. यामध्ये सत्यजित पाटील सरुडकर असतील, धैर्यशील माने असतील आणि राजू शेट्टी असतील यांच्यामध्ये ही निवडणूक झाली. तर सांगलीमध्ये देखील तिहेरी निवडणूक झाली. महायुतीचे भाजपाचे संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यामध्ये ही निवडणूक झाली आहे.
हम्म.
एकंदरीत पाहिलं तर कोल्हापूरचे जे मतदार आहेत ते मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडल्याचं पाहावयास मिळालं. एकाहत्तर टक्के तिसऱ्या टप्प्यामध्ये सर्वाधिक मतदान हे कोल्हापूरमध्ये झालं आहे. तर सांगलीमध्ये मात्र मतांची टक्केवारी घटल्याचं पाहावयास मिळतं.
हम्म.
दोन हजार एकोणीस साली सांगलीमध्ये पासष्ट टक्के इतकं मतदान झालं होतं, यावेळी मात्र एकसष्ट टक्के इतकं मतदान झालं आहे. हातकणंगलेमध्ये देखील अशी परिस्थिती आहे, दोन ते तीन टक्क्याने हातकणंगलेमध्ये देखील मतदान टक्के कमी झाल्याचं पाहावयास मिळते. एकंदरीत विकासाचे धोरणात्मक निर्णय असतील किंवा इतरांचे पाणी प्रश्न असतील यावर ही निवडणूक झाली आहे. तसंच जर कोल्हापूरचं आपण पाहिलं तर कोल्हापूरचं मात्र छत्रपती शाहू महाराज यांच्या भोवतीच हे सर्व जे मतदार आहेत ते फिरल्याचं आपल्याला पाहावयास मिळते.
बरं बरं. शांची जी जालन्यात सभा आहे त्याला पाण्याची बाटली नेण्यावर बंदी आहे. मराठा आंदोलनाची शहांच्या सभेने धस धास्ती घेतली आहे का अशी चर्चा त्यामुळे सुरू झाली आहे. जालन्यात रावसाहेब दानवेंसाठी अमित शहांची सभा होते आणि त्याला पाण्याच्या बाटल्या घेऊन जायला मनाई करण्यात आलेली आहे. आपल्याला कल्पना आहे, जालना म्हणजे तो जिल्हा जिथून मनोज जरांगे पाटील येतात आणि अंतरवाली सराटी गाव तिथलं आहे. तिथे मराठा आंदोलनाचा जोर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तिथूनच मराठा आरक्षणाची ठिणगी पडली होती आणि त्या ठिणगी पाण्याला सुद्धा पेटवू शकते, म्हणून कदाचित पाण्याच्या बाटलीवरती कदाचित बॅन आहे का बघावं लागेल. गौरव आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. गौरव, पाण्याच्या बाटलीचा काय नेमका धोका आहे?
खरं प्रसन्न सर, जालन्यात अमित शहा यांची जाहीर सभा होत आहे आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येणार आहे आणि पाण्याच्या बाटल्या नेण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे या ठिकाणी.
गौरव यांच्याशी आवाज आपला पोहोचवू शकत नाहीये. मात्र मराठा आंदोलनाच्या संभाव्य धास्तीमुळे पाण्याच्या बाटल्या घेऊन जाण्यापासून मनाई करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हा mudda loksabhecha, ज्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे आपण पाहिले. दररोज वेगळे मुद्दे, चर्चेतले मुद्दे mudda loksabhecha मध्ये पाहत राहा पुढारी न्यूजवर.